प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष आणि माजी आमदार बच्चू कडू येत्या 8 जूनपासून अमरावतीतील gurukunjmozari येथे बेमुदत अन्नत्याग उपोषणाला बसणार आहेत. शेतकरी, शेतमजूर आणि दिव्यांग यांच्या प्रश्नांना घेऊन ते हे आंदोलन करत आहेत. बच्चू कडू यांनी सरकारसमोर अनेक मागण्या ठेवल्या आहेत. ते यावेळी बोलताना काय म्हणाले पाहूया.
कर्जमाफीचा विषय आहे, दिव्यांगाचं 6,000 रुपये मानधन आहे. 7 तारखेला जे मीटिंग CMनं घेतलं त्याच्यावर अंमलबजावणी झाली नाही, तो विषय. मेंढपाळ आहे, मच्छीमार आहे, घरकुलाची किंमत वाढवून भेटली पाहिजे आणि पेरणी ते कापणीपर्यंत सगळे कामं MREGSमधून व्हावे यासाठी हे आम्ही सगळं आंदोलन करतो आहे. 8 तारखेला आमची रॅली निघेल, 15 ते 20 हजार शेतकरी त्याच्यामध्ये सहभागी होणार आणि ते झाल्यानंतर मोझरीला एक मोठी सभा होणार आहे. सभेचं रूपांतर उपोषणामध्ये आम्ही करू.
या आंदोलनाची सुरुवात अमरावती शहरातील गाडगेबाबा समाधी मंदिरापासून गुरुकुंज मोझरीपर्यंत 15 ते 20 हजार लोकांच्या भव्य बाईक रॅलीने होणार आहे. यानंतर सभेचे रूपांतरण बेमुदत अन्नत्याग आंदोलनात होईल, अशी माहिती बच्चू कडू यांनी दिली आहे. प्रश्न असा आहे की 8 जूनपर्यंत सरकार बच्चू कडू यांच्या मागण्यावर कोणता निर्णय घेणार? कारण या आंदोलनाला राज्यभरातील प्रहार कार्यकर्त्यांचा मोठा पाठिंबा मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे या आंदोलनाकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागले आहे.